हाय मित्रांनो, vidharbhachi gavaran comedy चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तरी मित्रांनो, आज आपला व्हिडिओ चालू होणार आहे. तरी मित्रांनो, जो काही जो आपल्याला पहिले कमेंट टाकणार त्याचं नाव आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणार आहे. चला व्हिडिओ चालू करूया. गोपी जा बरं, तू पाय ना मोकळा काही मेसेज आला का पैशाचा? लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेच ना, मेसेज तर पाहिजे. हा, किती दिवस झाले आपण अर्ज करायला तरी पैसे आले नाही म्हणतात लोक. बाहेरचे सगळे बाहेरचे पैसे आले जमा झाले, तरी तू तर पाहिजे नाही मेसेज आला पाय बरं मोबाईलमध्ये. अरे मम्मी, पैसेच नाही आले अजून. त्याला आधार कार्ड लिंक आहे का झालं बँकेले? मग पैसे कसे काय ते? माझा आधार कार्ड सर्व लिंक आहे ना बाबू, तू जमतो पाय काय आता मग मोबाईल पाय काय आहे काय. माझा मोबाईल नंबर केलता तू ना याड मोबाईल बँकेले मोबाईल नंबर ॲड केला असेल तर मग पैसे येतील माझ्या आता, मग पैसे काही येत नाहीत. होणार बाबू, नंबर केलता पाठ त्याला बँकेला ॲड केलता बहुतेक. मग पाला बँकेत जाऊन काय तर पैसे सगळ्या बाहेर पैसे आले पण आपलेच निघून राहिले पैसे.
ओ शांते, ओ शांते, घरी आहेस काय? ओ शांते.
कोण आहे हो बिचारी? कांती जावं मला. ये कांती, ये ये अंदर ये.
काय ना, किती दिवसापासून अर्ज भरला पण पैसे नाही जमा झाले. काय कोणी म्हणते की आधार कार्ड लिंक करा बँकेले, कोणी म्हणते number mobile number number add करा. काय समजून नाही आलं काय ते. हा, किती दिवसापासून हे केलं तरी अजून पैसे नाही आले. साऱ्या बायाचे पैसे काढले बिचारे.
हो ना बिचारे कांती, काय करा आता? माझे पैसे जमा झाले नाही. मी तर किती वेळा सांगतो या गोपीले की पैसे पाहिजे आले का, मेसेज आला का, मेसेज आला का, काही आहे पोट्ट काही सांगत नाही मला.
हो ना बिचारे, किती दिवसापासून पाणी चालू आहे, गट भरावं लागते, पैसे नाही, काय करा काय समजून नाही आलं. इकडे टेन्शन आलं बिचारे. काय आता गटावाल्याचं काय करा. हा, कोणी म्हणे की रक्षाबंधनले पैसे जमा, आता रक्षाबंधनही झाली, आता आता काय करतो, अजून पैसे जमा नाही झाले. आता सांग बरं काय करू आता. अर्जंट गट भरावं लागते ना बिचारे, आज सव्वीस सत्तावीस तारखेला पैसे भरावं लागतात. हां, लय या- एक तर एक झडीच लागेल पाण्याची, रोज येते बिचारे, काही कामाला जाऊ देत नाही ना.
हो ना हो कांते, मला तसं चालू आहे आता. काय तुला सांगू, मला गट भरावं लागते ना, दोन दोन गट भरावं लागतात. हा, अजून कोणी म्हणते तीन हजार रुपये येऊन राहिले. रक्षाबंधन सांगितलं होतं ना मुख्यमंत्र्यानं, पण अजून काही आले नाहीत ना बिचारे पैसे. हा, आपला भाऊ काय पैसे टाकले की नाही आपल्या भावानं काय मालूम बिचारे. तुमच्या भावाला भेटायला जा मग एकटा जे ख शिंदेले तुमचा भाऊ आहे ना, विचारा जा ना मग पैसे टाकले की नाही, तो पुरं सांगते तुम्हाला डिटेल माहिती. चालल्या आधी बोंबाबोंब करायले काय बिचारे हो. बँकेत जा विचारा तुम्ही साहेबाले, विचारत ना अटून बांडाबांडी करता काय लावलं तुम्ही हे.
ओ शांताबाई, ओ शांताबाई, कांताबाई आहे का इथं? कांताबाई.
हे तिच्या मायले कोणाला आता कांताबाई विचारून झाला आता तिचा. कांताबाई आहे का कांताबाई आहे? ए कोण आहे अंदर? आहे कांताबाई अंदर या अंदर.
हा का बा कांताबाई, तू अडी बसला चाल ना बिचारे, माझे पैसे आले ना, पैसे काढायला लागतात काय बँकेतून? ताले पैसे आले असतील ना, चाल ना बिचारे. मला मॅसेज आला मा पोराले की चंगोले मॅसेज आला की जाय म्हणे, काय पैसे आले जमा आले म्हणे तीन हजार रुपये, त्या भावानं पाठवले म्हणे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं. चाल बरं बँकेत.
अरे मग तर नाही पैसे जमा झाले भाऊ. काय बिचारे आमचे तर अजून पैसेच नाही जमा झाले, आम्हाला मेसेज नाही आला अजून. हो ना शांताबाई, आजच सकाळी मेसेज आला मा पोराले तीन हजार रुपये जमा झाले म्हणे, तर आता तुझ्या भावानं पैसे पाठवले म्हणे तीन हजार रुपये, आणि जाय म्हणे बँकेतून काढून घे. म्हणून तुम्ही आता आली, हिला सांगितलं होतं मी कांताबाईला सकाळी आपण जाऊ बँकेत. मेसेज आला मी घरी गेली सांगायला की आपण बँकेत जाऊन काढून आणू पैसे, आणि हिचे आले पैसे वाटते. त्या कांताबाईचं अजून ते बँकेला आधार कार्डच लिंक नाही तर काय पैसे येतील? पैसे सगळे येलात ना, तुम्ही बँकेत जात नाही विचारायला तर काय घरच्या घरी काढता तुम्ही बंबा बम. हो चला बरं सगळे जण आपण चाललो बँकेत, काय तर पाहू आधार कार्ड लिंक आहे की नाही. चला बरं. हो साहेब, हो साहेब, आमचे पैसे आले पहा बरं बँकेत. बँकेत आधार कार्ड लिंक केलं तर? हो सर, पुस्तक काढलं होतं तेव्हाच केलं होतं आधार लिंक. तुमचं खातं बंद दाखवून राहिलं आहे, तुमच्या खात्यात काही व्यवहार केला नाही तुम्ही, तुम्हाला केवायसी करावं लागते, त्याच्यानंतर तुमचं खातं चालू होणार. आणि तुमच्या खात्यात पैसे कमी आहेत, थोडं त्याच्यात पाचशे रुपये अजून टाका तरच खातं चालू होणार. नाही ना बापा, खातं आमचं चालू होतं. हां, आमचं व्यवहार चालू होता बाबा, त्याच्यात पाना आलेच ना आमचे पैसे. लाडक्या बहीण योजना, अहो ना, लाडक्या बहीण योजनेनं सर आमचं मॅट लावलं, पण हँग करणं लावलं आम्हाला. काय नाही काय गर्दी गर्दी, आमचं डोकं खाणं लावलं आहे सर बायानं. हा आज आता लोक झोपल्या होत्या का बाय? आता लोक बँकेत कोणी दिसे नाही. जा त्या दोन नंबर वा क्रमांक याच्यात ऑफिसवर जा तुम्ही, तरी ते हे करा, फॉर्म भरा ते केवायसीचा. तुमचं खातं बंद पडेल आहे, त्याच्यात पाचशे रुपये अजून टाका. काय बापा इथे एवढ्या दुरून आले, कोणी म्हणे पैसे जमा आले आणि काय तुम्ही तिथं सांगत ना बापा बरोबर. जा त्या समोरच्या काउंटरवर जा, तरी विचारा काय तुम्हाला अडीच नाव विचारा तुम्ही, आमचं कसं भेजा खाऊन राहिले तुम्ही, जा बरं तिकडे.
अरे बाबा, मा नंबर लागते का रे बापा? अरे पाहू सर, राजा उभा राहता येऊन राहिलो मले. मा निराधारचा पगार आला का हो सर?
त्या बुडाला येऊ द्या समोर, त्या बुडा उभं नाही राहता अजून चालले तुम्ही. तुम्ही जा ना मग ते त्या वार्डात जा तुम्ही, त्या क्रमांक त्या दोन नंबर ऑफिसवर जा तुम्ही, तर ते फॉर्म भरा तुमचा, येऊ द्या त्या बुड्याला इकडे समोर.
पहा बरं सर, पगार आला काय मला? हा, तीन महिन्यापासून पगार नाही आला. तुम्ही सांगत जा ना त्या मुख्यमंत्र्याले. हा, लाडक्या बहीणचे पैसे पाठवले तरी आमचे बुडाबाड्याचं काय होईन? हा, आम्हाला पगार वाढायचं सांगा ना हो सर काही.
मला का सोयरा लागते का तो मुख्यमंत्री? हा काय बोलता राजा आबाजी तुम्ही, तुमचे पैसे नाही आले अजून. जा बरं ते डोकं नाखू आमचं मुख्यमंत्र्याला सांगा हे का ते का मी का ते काय माझा सोयरा आहे का तो? जा तू कुठले कुठले येत राहतात लेखाचे लोक, काही समजून आलं बाबा. या या लाडक्या बहिणीने पागल करून टाकलं आणि हे निराधारवाल्याने बी मॅट करणं लावलं नाही काय. काय लेखाचे सरे डोकं खाऊन राहिले.
हो पहा ना हो सर, किती दिवसापासून पैसे नाही आले. काय राजा, तुम्ही का फुकाचा पगार घेता काय? हा, एवढ्या दुरून आलो तरी तुम्ही पैसे नाही देऊन राहिले काढून. तुमचं कामच आहे ना पैसे पायाचं काढायचं.
अरे तुमचे पैसे नाही आले ना बाबा, जा ना तुम्ही हटून. काय राजा फुकाला पगार घेऊन आले नाही घेऊन आले, आम्ही आमचं काम करून आलो ना, का तुम्ही देऊन राहिले का पगार आम्हाला? सरकार देऊन झालं. काय राजा बोलता राजा तुम्ही, पैसेच नाही आले तर कुठून देऊ तुम्हाला काढून? का माझ्याजवळचे देऊ तुम्हाला?
जातो बापा जातो. काय एवढ्या गरम नका बोलू ना हो सर तुम्ही. काय राजा, जातो बापा.
अरे का हो शांताराम ढमढमे, हा राजा तुम्ही किती टाइम आहे जरा, पण तुम्ही आवाज तर द्या मला. हा राजा या इकडे समोर या, तुमचं काम तर पाहतो देतो करून बा. तुम्ही आपल्याला एवढं क- सहकार्य केलं, आ, एक नंबर काम करा तुम्ही आमचं. या इकडे समोर या, काय काम होतं तुमचं?
अरे काय म्हटलं ढमसे भाऊ, कसं आता आम्ही आम्ही आलो पैसे पाहायसाठी. काय त्या लाडक्या बहिणीनं मॅट करणार आलो ना बाबा घरी. नाही घरी गेलो की नाही जेवण नाही करू देत नाही बाबा बाबा बाया नाही का एवढं भारी चाललंय. काय त्याच्या आलो पावर हे पुस्तकात पैसे किती आले का जमा आले काय?
अरे तुम्हाला काय सांगा, तुमच्यापेक्षा तर आम्हाला टेन्शन यायला आहे. काय आहे बाय, आम्हाला दोन वाजता जेवण तीन चार वाजता करायला लागून राहिलं, चार वाजता. मग काय सांगा आता, लय भारी झालं ढमढमे साहेब, काय करता आता?
अरे काय भारी काम व्हायला ढमसे साहेब. बरोबर पावर पैसे आले का आपले?
हो साहेब, आमचा नंबर आहे ना, आणि तुम्ही म- मागचा माणूस पुढे आणला, त्या बुड्याले तुम्ही असं केलं. नंबर सिरियल नंबरनं चालू द्या ना तुम्ही. हां, तुम्हाला सांगावंच लागते काय? बँकेचे रूल नाहीत का असे? नंबरवारी नंबर घ्या ना तुम्ही.
हो, थांबव बाई, पाच मिनिटात तर कामध्ये मला काय मी काय आता बसून राहिला लागून झालं.
हो, आम्हाला बसून ठेवा ना आधी. काय पाच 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 मिनिटाला करून आले आणि आम्ही सकाळपासून येलो ना, आमचं अजून काही काम नाही झालं अजून. काय लोक आत काय माहीत बा.
तर ढमढमे साहेब तुमचे पैसे आलेले आहेत, तुम्ही अं, का- काढून घेऊ शकता, तुमच्या बायकोला पाठवून देता तुम्ही.
बरं बरं बाबा ढमसे साहेब, बरं बरं जातो मग हा.
हां बोला मॅडम, तुमचे पैसे आलेले आहेत, तुम्ही अं, काढू शकता.
काढा ना बाबा, तीन हजार रुपये काढा मला. तीन हजार रुपये द्या मला काढून.
नाही, तुमचे तीन हजार रुपये निघत, पाचशे रुपये जमा ठेवा लागतात, अजून खातं बंद पडणार आहे. मग तुम्हाला अजून अं, लपड्यावतीने यायला जायचे, हां केवायसी करणार करावं लागेल तुम्हाला, मग ते भारी जाईल. पाचशे रुपये जमा राहू द्या आणि पंचवीसशे रुपये काढून घ्या.
काय बापा, तीन हजार रुपये द्या ना, गट भरा लागते ना आम्हाला. गटासाठीच तर माझ्या भावानं पैसे पाठवले. काय बापा तुम्ही बी.
चला मग मित्रांनो, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.